नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या D marathi चॅनेलवर. आज आपण एका अशा रहस्यमयी प्रवासाला निघणार आहोत जिथे इतिहास, पौराणिक कथा आणि अलौकिक रहस्यांचा संगम आहे. आपण बोलत आहोत ashwatthama, महाभारतातील एका अमर योद्ध्याबद्दल आणि त्याच्याशी जोडलेल्या मंदिरांच्या गूढ कथांबद्दल. असं म्हणतात की ashwatthama आजही या धर्तीवर भटकतो आणि काही मंदिरांमध्ये तो भगवान शिवाची पूजा करतो. चला तर मग या रहस्यमयी विश्वात डुबकी मारूया. एक. ashwatthama कोण होता? महाभारतातील एक शक्तिशाली योद्धा ashwatthama हा गुरु द्रोणाचार्य आणि त्यांच्या पत्नी कृपी यांचा पुत्र होता. त्याचा जन्म एका दैवी आशीर्वादाने झाला. द्रोणाचार्य आणि कृपी यांनी हिमालयातील तमसा नदीच्या तीरावर तपेश्वर शिवलिंगावर भगवान शिवाची कठोर तपस्या केली. शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्यांना एक तेजस्वी पुत्राचा वरदान दिला. जन्मताच ashwatthamaच्या कंठातून घोड्याच्या हिणहिणण्यासारखा आवाज निघाला, म्हणून त्याचं नाव ashwatthama ठेवण्यात आलं. जन्मापासूनच त्याच्या मस्तकावर एक अमूल्य मणी होती, जी त्याला दैत्य, दानव, शस्त्र, रोग, भूक, तहान आणि थकव्यापासून संरक्षण देत असे. ही मणी त्याला जवळपास अजेय बनवत होती. ashwatthama शस्त्र आणि शास्त्रविद्या दोन्हींमध्ये निपुण होता आणि महाभारत युद्धात त्याने कौरवांच्या बाजूने लढताना अनेक शत्रूंचा संहार केला. पण युद्धाच्या शेवटी त्याने केलेल्या एका घोर कृत्यामुळे त्याला भगवान श्रीकृष्णांचा शाप मिळाला, ज्यामुळे तो आजही धर्तीवर भटकत असल्याची मान्यता आहे. दोन. ashwatthamaला शाप का मिळाला? महाभारत युद्धात पांडवांनी द्रोणाचार्यांचा वध करण्यासाठी एक युक्ती रचली. त्यांनी अफवा पसरवली की ashwatthama मेला, ज्यामुळे द्रोणाचार्य शोकात बुडाले आणि त्यांनी शस्त्रं खाली ठेवली. याचा फायदा घेऊन धृष्टद्युम्नाने त्यांचा वध केला. आपल्या वडिलांच्या मृत्यूचं कारण ashwatthamaला कळलं आणि त्याने बदला घेण्यासाठी पांडवांच्या शिबिरावर रात्री हल्ला केला. या हल्ल्यात त्याने पांडवपुत्रांची आणि द्रौपदीच्या मुलांची हत्या केली. सर्वात भयंकर कृत्य म्हणजे त्याने उत्तरेच्या गर्भातील परीक्षितला मारण्यासाठी ब्रह्मास्त्राचा वापर केला. श्रीकृष्णांनी परीक्षितचं रक्षण केलं आणि संतापलेल्या श्रीकृष्णांनी ashwatthamaला शाप दिला. त्यांनी त्याच्या मस्तकातील मणी काढून घेतली आणि त्याला युगानुयुगे धर्तीवर भटकण्याचा शाप दिला. या शापामुळे ashwatthama अमर आहे, पण त्याच्या शरीरावर घाव असून तो सतत दुखात भटकतो असं मानलं जातं. तीन. असीरगड किल्ल्यातील गुप्तेश्वर महादेव मंदिर.
मध्य प्रदेशातील बुरहानपूरपासून वीस किलोमीटर अंतरावर सतपुडा पर्वतांवर असीरगड किल्ला आहे. या किल्ल्यातील गुप्तेश्वर महादेव मंदिर अश्वत्थामाच्या रहस्यमयी कथांसाठी प्रसिद्ध आहे. स्थानिक मान्यतेनुसार ashwatthama दररोज ब्रह्ममुहूर्तावर या मंदिरात भगवान शिवाची पूजा करतो. मंदिर उघडण्यापूर्वीच शिवलिंगावर ताजे फूल आणि गुलाल अर्पण केलेले आढळतात, ज्यामुळे या कथेला बळ मिळतं. किल्ल्यातील एक तळ, ज्याला ashwatthama स्नानासाठी वापरतो असं म्हणतात, ग्रीष्मऋतूतही कधीच आटत नाही. मंदिराच्या मागे एक गुप्त गुफा आहे, ज्यामधून ashwatthama मंदिरात येतो आणि परत जातो असा दावा केला जातो. ही गुफा खांडव वनापर्यंत जाते असंही सांगितलं जातं. काही स्थानिकांचं म्हणणं आहे की रात्रीच्या वेळी मंदिर परिसरात अश्वत्थामाला पाहिल्याचा अनुभव त्यांना आला आहे. या कथा खऱ्या की खोट्या याचा ठोस पुरावा नाही, पण त्या या मंदिराच्या रहस्यमयी आकर्षणाला वाढवतात. चार. दीर्घेश्वरनाथ मंदिर, देवरिया. उत्तर प्रदेशातील गोरखपूरजवळील देवरिया येथील दीर्घेश्वरनाथ मंदिर हे आणखी एक ठिकाण आहे, जिथे अश्वत्थामाची पूजा होत असल्याची मान्यता आहे. स्थानिकांचं म्हणणं आहे की ashwatthama रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी येथे शिवाची पूजा करतो. सकाळी मंदिर उघडले जाते तेव्हा शिवलिंगावर ताजे फूल आणि राखी, रौली अर्पण केलेली आढळतात. काहींच्या मते अश्वत्थामाच्या मस्तकातील मणी काढल्यानंतर त्याच्या जखमेतून येणारी दुर्गंधी मंदिर परिसरात पसरते. विशेषतः महाशिवरात्रीच्या रात्री ही दुर्गंधी आणि मंदिरातील बदललेलं वातावरण अश्वत्थामाच्या उपस्थितीचं लक्षण मानलं जातं. या मंदिरात पूजा केल्याने दीर्घायुष्य मिळतं, म्हणून याला दीर्घेश्वरनाथ असं नाव पडलं. पाच. अश्वत्थामाच्या अमरत्वाचं रहस्य. हिंदू शास्त्रांनुसार ashwatthama हा सात चिरंजीवी अमर व्यक्ती पैकी एक आहे. त्याला भगवान शिवाकडून अमरत्वाचा वरदान मिळाला होता, पण श्रीकृष्णांच्या शापामुळे त्याचं आयुष्य शापित झालं. अनेक ठिकाणी अश्वत्थामाला पाहिल्याच्या कथा प्रचलित आहेत. उदाहरणार्थ, मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या काठावर गौरीघाट येथे तो आपल्या जखमेसाठी हळद आणि तेल मागत असल्याचं सांगितलं जातं. काहींच्या मते हिमालयातील गुफांमध्ये किंवा ओडिशातील जंगलात तो तपस्या करत असतो. काही लोकांचा दावा आहे की अश्वत्थामाला पाहिल्याने मानसिक संतुलन बिघडतं, तर काहींना त्याच्या दर्शनाने आध्यात्मिक अनुभव येतो. या कथा खऱ्या असोत वा नसोत, अश्वत्थामाचं नाव ऐकताच एक गूढ भावना निर्माण होते. सहा. मंदिरांमधील चमत्कार आणि मान्यता.
असीरगढ आणि दीर्घेश्वरनाथ मंदिरांमध्ये अनेक चमत्कारिक अनुभवांचे दावे केले जातात. असीरगढ मंदिरात सावनात ताप्ती नदीचा जल अर्पण करण्यासाठी कावड यात्रा निघते, ज्यामुळे भक्तांना शांती मिळते. दीर्घेश्वरनाथ मंदिरात महाशिवरात्रीला भक्तांची गर्दी उसळते, कारण अश्वत्थामाच्या दर्शनाची आशा असते. या मंदिरांमधील शिवलिंगावर दररोज आढळणारे फूल आणि गुलाल यांचं रहस्य आजही अनुत्तरित आहे. काहींच्या मते ही अश्वत्थामाची भक्ती आहे, तर काहींच्या मते हे स्थानिक पुजाऱ्यांचं कार्य आहे. पण या कथांनी या मंदिरांना एक अनोखं स्थान दिलं आहे. सात. ashwatthama आजही जिवंत आहे का? अश्वत्थामाच्या जिवंतपणाबद्दल अनेक मतं आहेत. काहींच्या मते तो शापामुळे जंगलात भटकतो, तर काहींच्या मते तो तपस्वी जीवन जगतो. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून याचा कोणताही पुरावा नाही, पण पौराणिक कथा आणि स्थानिक मान्यता यांनी अश्वत्थामाला एक रहस्यमयी व्यक्तिरेखा बनवलं आहे. असीरगड किल्ल्यातील गुप्त गुफा, दीर्घेश्वरनाथ मंदिरातील दुर्गंधी आणि नर्मदा काठावरील कथा यामुळे अश्वत्थामाचं अस्तित्व आजही चर्चेत आहे. या मंदिरांना भेट देणारे पर्यटक आणि भक्त या रहस्यांनी आकर्षित होतात. मित्रांनो, ashwatthama आणि त्याच्याशी जोडलेल्या मंदिरांचं हे रहस्यमयी विश्व तुम्हाला कसं वाटलं? असीरगड किल्ल्यातील गुप्तेश्वर महादेव मंदिर आणि दीर्घेश्वरनाथ मंदिर ही ठिकाणं इतिहास आणि आध्यात्मिकतेचा अनोखा संगम आहे. जर तुम्ही या ठिकाणांना भेट देण्याचा विचार करत असाल तर नक्की जा आणि या रहस्यांचा अनुभव घ्या. तुम्हाला ही स्क्रिप्ट कशी वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तुम्हाला आणखी कोणत्या रहस्यमयी ठिकाणाची माहिती हवी आहे तेही सांगा. पुन्हा भेटू एका नव्या रहस्यमयी प्रवासात. जय भोलेनाथ.